shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तब्बल 40 वर्षानंतर वैदुवाडी येथील गुरुकृपा कॉलनीमधील ड्रेनेज लाईनचे काम मार्गी लावण्यात आले. अनेक वर्षांच्या मागणीनंतर नागरिकांसाठी ड्रेनेज लाईनची सोय होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून राष्ट्रवादीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष सूरज शिंदे यांच्या पाठपुराव्याने सदर ड्रेनेज लाईनच्या कामाला प्रारंभ करण्यात आला. वैदुवाडी येथील गुरुकृपा कॉलनी जैन मंदिर परिसरात ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचे उद्घाटन सूरज शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे, अतुल हातवळे, सुधीर धर्माधिकारी, अतुल देशमुख, हर्षद आनेचा, RPIच्या जयाताई गायकवाड, नंदा आनेचा, वैशाली जोशी, अमृता बोदरे आदी उपस्थित होते. वृक्षारोपण ही एक काळाची गरज आहे, यात शंकाच नाही, पण वृक्षारोपणासह वृक्ष संवर्धन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हीच महत्त्वाची बाब लक्षात घेऊन नागरिकांच्या वृक्षदान चळवळीच्या माध्यमातून प्रभाकरम फाउंडेशन यांच्यामार्फत कर्जत तालुक्यातील खांडवी या गावात कान्होबा डोंगर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणाबाबतच तरुणांनी संवर्धन करण्याचा ध्यास घेतलाय व संवर्धनासाठी तरुणांनी प्रतिज्ञा देखील घेतली आहे. वृक्षांची देखभाल व पालनपोषण करेल असा निश्चय केलाय. पर्यावरण अबाधित ठेवण्यासाठी वृक्ष संवर्धनासाठी प्रभाकरम फाउंडेशन यांनी स्तुत्य पुढाकार घेतल्याने सगळीकडे त्यांचं कौतुक होत आहे. शहरात सांस्कृतिक संकुल उभे राहावे यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल आणि संबंधित विभागाचे मंत्री, नाट्य परिषदेचे पदाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांसमवेत लवकरच बैठक घेण्यात येईल. त्याचप्रमाणे राज्यातील विद्यापीठांमध्ये कला आणि नाट्यशास्त्र विभागांना अधिकच निधी मिळावा यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांत दामले, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त मोहन जोशी, विश्वस्त अशोक हांडे, 19व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद जगवी व नाट्य परिषदेचे नियामक मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. शहरातील नेहरू मार्केटच्या जागेची खासदार निलेश लंके यांनी पाहणी केली. तर पूर्वीच्या नेहरू मार्केटमधील औटेधारक, भाजी विक्रेते व गाळाधारक यांच्याशी चर्चा करून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. यावेळी नेहरू मार्केटच्या औटेधारक, भाजी विक्रेते व गाळेधारकांनी महानगरपालिकेने तयार केलेल्या भाजी मंडईसह 3 मजली व्यापारी संकुल बांधण्याच्या आराखड्यात योग्य जागा मिळण्याची मागणी केली. या संदर्भात खासदार लंके यांनी गुरुवारी आयुक्तांसह नेहरू मार्केटच्या ओटेधारक, भाजी विक्रेते व गाळेधारक यांच्यासह बैठक घेऊन त्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी हातगाडी भाजी विक्रेते संघटनेचे संस्थापक अक्षय संजय झिंजे, युवा सेनेचे विक्रम राठोड, संदीप परदेशी, योगीराज गाडे आदी उपस्थित होते.
सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटीच्या मूकबधीर विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वराज्याच्या इतिहासाचे सादरीकरण करून देवाक काळजी रे माझ्या देवाक काळजी रे या गाण्याचे सादरीकरण करत बळीराजाची जीवनगाथा सांस्कृतिक कार्यक्रमातून सादर करून उपस्थितांची मनं जिंकलेत. सामाजिक कार्यकर्त्या सरोज अग्रवाल यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आले. या प्रसंगी ललित अग्रवाल, रिम्पी अग्रवाल, संस्थेचे अध्यक्ष मुरलीधर भावले, विद्या भावले, मुख्याध्यापक DK Jagdhane आदींसह विद्यार्थी व पालक उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.